पायातील वाहन पायीच बरी. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या योग्यतेने ठेवले. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. एखाद्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. मन चिंती ते वैरी न चिंती. आपल्या मनात जे वाईट विचार येतात ते शत्रूच्या देखील मनात येत नसतात. लहान तोंडी मोठा घास. कुवतीपेक्षा मोठी गोष्ट करणे.
हसतील त्याचे दात दिसतील. निंदा करणाऱ्याची पर्वा न करणे. हातच्या कंकणाला आरसा कशाला? प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टीला पुराव्याची गरज नसते. खोट्याच्या कपाळी गोटा. वाईट काम करणाऱ्याचेच नुकसान होते. चोराच्या मनात चांदणे. वाईट काम करणाऱ्याच्या मनात भीती असते.
नाकापेक्षा मोती जड. आपल्या सोयीसाठी केलेली गोष्ट आपणास तापदायक ठरते. पाचही बोटे सारखी नसतात. सर्व माणसे सारख्या स्वभावाची नसतात. बळी तो कानपिळी. बलवान माणूस इतरांवर हुकूम गाजवतो. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. एखाद्याच्या कर्तबगारीचा अंदाज लहानपणीच येणे.
आयत्या बिळात नागोबा. दुसऱ्याच्या कष्टावर जगणे. अगं अगं म्हशी मला कुठे नेशी? स्वतः संकट ओळखून ते टाळण्यासाठी कारणे सांगणे. उंदराला मांजर साक्षी. एकमेकांचे साक्षीदार असणे. आंधळे दळते आणि कुत्रे पीठ खाते. एकाचे कष्ट दुसऱ्याने फायदा घेणे.
डोळ्यात केर अन कानात फुंकर. रोग एक आणि उपाय दुसरा. तेल गेले तूप गेले हाती आले धुपाटणे. मूर्खपणामुळे क्षुल्लक गोष्ट मिळणे. बुडत्याचा पाय खोलात, बुडत्याचा पाय खोलात. संकटे अनेक बाजूंनी येणे. नाव सोनुबाई हाती कथलाच्या वाळा. नाव मोठे पण कर्तृत्व कमी असणे.
मनात मांडे पदरात धोंडे. केवळ स्वप्न पाहून प्रत्यक्षात काही मिळत नाही. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. अतिशहाणपण नुकसानकारक ठरते. अंगापेक्षा भोंगा मोठा. खऱ्या गोष्टीपेक्षा त्याचे आडंबरच जास्त.
कोल्हा काकडीला राजी. शूद्र माणसाने क्षुल्लक गोष्टीने समाधानी होतात. गाढवांचा गोंधळ लाथांचा सुकाळ. मूर्ख लोक एकत्र आल्यास मूर्खपणाचे काम करतात. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. प्रत्येकाला अधिकार गाजवण्याची संधी मिळते.
आपलेच दात आपलेच ओठ. जवळच्या माणसाविरुद्ध बोलणे अवघड असणे. ओठात एक पोटात एक. बोलणे आणि कृती यात फरक असणे. अंथरूण पाहून पाय पसरायचे. ऐपतीच्या मानाने खर्च करावा. आधी पोटोबा मग विठोबा. आधी स्वार्थ मग परमार्थ करणे.
आपला हात जगन्नाथ. कोणतेही काम स्वतः पार पाडणे योग्य ठरते. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. उतावळेपणामुळे चुकीचे वर्तन करणे. खाकेत कळसा गावाला वळसा. जवळच वस्तू असते पण इतरत्र शोधत बसणे. नाक दाबले की तोंड उघडते. मर्मावर घाव केल्यास वठणीवर येणे.
पी हळद आणि हो गौरी. एखाद्या गोष्टीकडून लगेचच फायदा मिळण्याची अपेक्षा करणे. पुराणातील वांगी पुराणातच. उपदेशाप्रमाणे वर्तन नसणे. सुंठी वाचून खोकला जाणे. उपचाराशिवाय दोष निवारण करणे. आगीतून फुफाट्यात. लहान संकटातून मोठ्या संकटात सापडणे.
शेंडी तुटो की पारंबी तुटो, दृढनिश्चय करणे. हात फिरे तेथे लक्ष्मी वसे.
कष्ट करणाऱ्याला यश मिळतेच. हातचे सोडून पळत्याच्या पाठी लागणे. जवळची गोष्ट सोडून लांबच्या गोष्टीची आशा करणे. हातावर कमवावे पानावर खावे. रोजच्या रोज कमवून घर चालवणे.
भिंतीला कान असतात. कोणतीही गोष्ट लपून राहत नाही. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळा. अपेक्षेपेक्षा जास्त मिळणे. उचल जीभ लावेल टाळ्याला, उचल जीभ लावेल टाळ्याला, उचल जीभ लावेल टाळ्याला. विचार न करता कसेही बोलणे.
जिथे जिथे राबते हात तिथे आहारी. कष्ट असेल तर यश मिळते. कानामागून आले आणि तिखट झाले. ज्येष्ठ माणसापेक्षा कनिष्ठ माणूस वरचढ ठरते. एका कानाने ऐकायचे आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचे. एखादी गोष्ट ऐकून ती दुर्लक्ष करणे. सोनाराने कान टोचणे. योग्य माणसाने समजावून देणे.
ज्याच्या हाती ससा तो पारधी. ज्याला यश तो कर्तबगार. दुभत्या गायीच्या लाथा गोड. ज्याच्यापासून फायदा होतो त्याचा त्रासही माणूस सहन करतो. बैल गेला आणि झोपा केला. नुकसान झाल्यावर उपाय शोधणे. भरवशाच्या म्हशीला टणगा. ज्याच्यापासून अपेक्षा आहेत त्याच्यापासून निराशा होणे.
उथळ पाण्याचा खळखळाट फार. अंगी कमी पण बढाई मारणे.
काळाच्या शापाने गाय मरत नाही. काळाच्या शापाने गाय मरत नाही. शूद्र माणसाच्या निंदेने थोराचे नुकसान होत नाही. गाढवाला गुळाची चव काय? मूर्ख माणसाला चांगल्या गोष्टीची किंमत कळत नाही.
शीतावरून भाताची परीक्षा. एखाद्या वस्तूच्या छोट्या भागावरून संपूर्ण वस्तूची परीक्षा करणे. साखरेचे खाणार त्याला देव देणार. नशीबवानाला सर्व गोष्टी मिळतातच. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. दुसऱ्याच्या जीवावर स्वतःचा उदारपणा दाखवणे. कडू कारले तुपात तळले, साखरेत घोळले तरी कडू ते कडूच. मूळ स्वभाव न बदलणे.
ऐकावे जनाचे, करावे मनाचे. सर्वांचे ऐकून घेऊन स्वतःच्या मनाने काम करणे. कामापुरता मामा, स्वार्थापुरते गोड बोलणे. करावे तसे भरावे. वाईट कृतीचे फळ वाईटच असते.
कोठे इंद्राचा ऐरावत, कोठे श्यामभट्टाची तट्टाणी. महान व्यक्ती व शूद्र व्यक्ती यांच्यात तुलना होऊ शकत नाही. गोगलगाय आणि पोटात पाय. एखाद्या व्यक्तीचे खरे रूप न दिसणे. उंटावरून शेळ्या राखणे. लांबूनच सूचना करणे, कृती मात्र नाही. माकडाच्या हातात कोली, मूर्ख माणसाच्या हाती अधिकार देणे.
पाण्यात जळत राहून माशाशी वैर करू नये. जेथे राहायचे तेथे वैर ठेवू नये. डोंगर पोखरून उंदीर काढणे. खूप कष्ट केल्यानंतर अल्प फायदा मिळणे. कोंड्याचा मांडा करून खाणे. गरिबांमुळे मिळेल ते खाणे. खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. एक तर चैनीत राहणे किंवा कंगाल जगणे यापैकी एकाचीच निवड होणे.
तळी राखी तो पाणी चाखी. एखादी गोष्ट ताब्यात असणे, त्याचा थोडातरी गैरफायदा घेणे. पी हळद आणि हो गोरी. एखाद्या गोष्टीकडून मिळण्याची अपेक्षा करणे. पुराणातील वांगी पुराणात. उपदेशाप्रमाणे वर्तन करणे. सुंठी वाचून खोकला जाणे. उपचाराशिवाय दोष देणे.
चोरावर मोर शेरावर सव्वाशेर. सरड्याची धाव कुंपणापर्यंत. प्रत्येक गोष्टीची मर्यादा असणे. हत्ती गेला आणि शेपूट राहिले. काम पूर्ण होण्यासाठी थोडीशी गोष्ट शिल्लक राहणे. कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही. निश्चित घटना घडणारी टाळता येत नाही.
ताकापुरती आजी स्वार्थासाठी स्तुती करणे. देवाची करणी नारळात पाणी. अद्भुत गोष्ट. नमनाला घडाभर. एखादे काम सुरू होण्यास वेळ होणे. न आवडते मीठ आळणे. न आवडत्या माणसाने कितीही चांगले केले तर ते वाईटच दिसते.
भीक नको पण कुत्रा वर. एखाद्याने काम केले नाही तरी चालेल, पण त्याच्यामुळे त्रास नको.